हे बघा, मी सुभाष गुरव कुंभवडे, Kokani RAJA YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो आहे. धन्यवाद. हे बघा, पहिलं मजल्याचं काम झालेला आणि दुसऱ्या मजल्याचं कामही पूर्ण झालेला आणि छप्परही झालेला. ह्या पूर्ण मी तुमका व्हिडिओ आता दाखवणार आहे. हे बघा, इकडे छप्पर पण झालेला. मंगेश सुदाम मोंडे, कुंभवडे बाणेवाडी. आता पूर्ण मी तुमका व्हिडिओ दाखवतो इकडे. बघा, असा घर तयार झालेला आहे पूर्ण. हे बघा, मंगेश मोंडे हे आता इकडे आपल्या कोकणात घर बांधता आणि त्याचं पहिलं व्हिडिओ गेलेलो आणि आता दुसरं हो तुमका मी दाखवतो इकडे. आता दुसरी मजली बांधकाम चालू झालेला. हे बघा, दगड कसं वर करता स्वतः मालक आहे हो. दगड वर करता निसनीना. पहिल्या मजल्याला, आता दुसऱ्या मजल्याचं बांधकाम चालू झालेला. हे बघा, मिस्त्री वरती इकडे बसलेत वरती, जरा ऊन लागता आणि पाऊस पण येता. हो बघा, हो मेस्त्री इकडे बसवून आता वळंबो उठता आणि आता वळंबो घेत बघा हातीचा. हे बघा, दुसरी मजली काम झालेला चालू आहे. आता बासगाचं काम चालू आहे. हे बघा, ह्यो आमचो मेन मेस्त्री. हो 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 बघा काय पराक्रम आता दाखवते तुमका मी इकडे. बघा, बाजू कशी घरात इकडे. हे बघा, मेस्त्रीवरती आता बिगर आधाराशिवाय आता कसं हलवा बघा भीतीर आणि दगड लावता इकडे. दुसरं मजलो चालू झालो. हे बघा, हे दगड इकडे हो घेऊन येता स्वतः मालक आणि ही शिडी आहे बघा बांधलेली. कितपत बाबा काम कितपत सकाळपासून? हा
काय नाही, घामटून तो नाही ते घामटो घेतो.
गामटो इलो म्हणता मी, नाही तर आता येते, संध्याकाळी येते रे. अरे व्हिडिओंची कामं ना, त्याच्यामुळं कामाचा जरा जमत नाही हो. हे तुमका परत व्हिडिओ दाखवू का? हो मेस्त्री हो बघा, आता दगड लावता दाखवते तुमका इकडे. मेस्त्री जरा इकडे बघा बघूया. ऐत्यासो राव ऐत्यासो. हा मेस्त्री सोन दुसरो को सुनील मेस्त्री भारी काम करता ऐकलास. दगडाची क्वालिटीच बघा काय कलर राहतो, जांबू दगड. आता पाऊस धरलेलो होता, संध्याकाळी काय करता न कळून. आणि बघा इकडे उंची बघा किती आधी खाली. हे बघा तिकडे बाजूक आमचा तिकडे घर आहे, हे बघा समोर आता आमचा घर आहे तिकडे. आणि बाजूक असं परिसर आहे बघा, केळी बिळी होते बघा.
हे बघा, चिवाकाठी बघा, बाजू कशी आता पाली येतात ती बघा. मेस्त्रीने काम जोरा केलेला, दगड कसं लावतात तर तुमका आता दाखवतोय. ही बघा, हे आता परातीची तयारी चालू झालेली आहे. बांबू आणलेले चिवाकाठीचे. आता हे बांबून अशी साठी बांधणार वरती आणि त्याच्यावरती ते राहून दगड लावणार. हे बघा, तो बांबूच बघा कसलो तो मजबूत. हो बघा, ह्यो वर घेता तिकडे आणि पूर्ण अशी साठी बांधणार ते.
काठी मी सोडू काय? माझ्याकडे दे काठी. वरची वर घेता. हा, घेते घेते.
राजा राजार दे, राजार दे, झाली तू अरे एकटा की. हा.
तो वरची वर हे करता, सावरता. आता हय मर गाठ हे चार झोप.
हे बघा, झोपवारकीच केलेली आहे इकडे साठी. हे काय, हे बाजू साठी बनवतं. बघा, कामगारांसाठी आज जेवण, स्पेशल जेवण माधुरीकडे. आज मच्छी कढी, आज चिकन बिकन नाही हो, गरमीत ना आता चिकन बिकन नाही जमत, त्याच्यामुळं कामगार सांगतात मच्छी कढी कर म्हणून. हे बघा कशी आता इकडे फोडणीक देतात ती तुमका दाखवतोय. हे बघा, मसालो एकदम भाजून घेतला नाही बघा, स्पेशल मसालो, मालवणी मिक्स मसालो. माधुरी, मावरा कधी घेतला होता? सकाळी घेतला. अगो इकडे तरी बघ जरा. दिसोक वस ना. काय काय रांतस कामगारांक करून घालत असता. हे उद्या सुनबाई इली की म्हणा माझ्या सासून काय काय करून घातला दादा, म्हणजे हे तू व्हिडिओ तरी रवात ना. आणि बघा जोडी की ही गरण म्हणून मयुरी. मयुरी इकडे बघ. आणि मग मच्छी दाखव काय मच्छी, मच्छी दाखवूया लोकांका. हे बघा, ही मच्छी आहे. कसली आहे गो? हे बांगडे मच्छी आहे, बांगडे. हे बघा, आता ही रांधणार इकडे.
वडे.
अजून वडे पण बनवूच्यात. काय पीठ बीठ ठेवलास की नाही?
होय होय.
बघूया पिठाचा ताट.
हा बघा.
आणि वडे मच्छी, चिकन खाऊन कंटाळलेले आहेत कामगार, होय ना? त्याच्यासाठी बघा ही तयारी यांची जोरात चालू झालेली आहे. बस खाली. हे बघा, ह्या वड्याचा पीठ बघा. आमच्यात जरा चिकन खाणारे कमी आहेत, कारण काय काय लोक चिकन खायत नाही, त्याच्यामुळे ही मच्छी सांगितलेली आहे तुम्हाला. आता थोड्या वेळानं वड्डे तुमका बनवतात ते दाखवते. दाबून दाबून बनवतात वड्डे. हे बघा, आता मच्छी इकडे चुलीवर आता हे बघा टोपात टाकतात. ही चुलीवरलं जेवण आहे बघा, चुलीवरली मच्छी लय भारी टेस्टी लागतं ऐकलं. कशी याचा पीस सोडतात ते बघा, हे बघा. टाकतो आतीन चौदो मारतोय त्यासो.
मागे एकदा हे घरनीन आमका घातला होता कोंबड्याचा जेवण, पोळये बिळये. आज वडे घालता. आज लास्ट हा काम, त्याच्यामुळं लास्ट समाप्ती होणार घराची. त्याच्यामुळं ह्या जेवण आमका मालकीन घालता हे बघा. दाखव बघूया कितपत झालं आता, दाखवूया त्यांका. हे बघा, अशी मच्छी त्या टाक सोडला ना मस्त आहे की. आता हलतळत आहे बघा. आता एक कट दिला की झाली मच्छी तयार. करा भाईनू करा, वडे बिडे करा दाबून दाबून, खाऊन जात कामगार. तुमची आठवण तरी काढतील, माधुरीन बाबा आमका वडे बिडे घातला नाहीत मा. होय. हे बघा, घराच्या बाजूचं असं इकडे मी परिसर तुमका दाखवतो इकडे. हे बघा, माठ बीट असे लावलेले आहेत, केळी आहेत, ते चिकवाचं झाड आहे तिकडे. आणि तुमका घरही दाखवते कसं बांधतं तिकडनं आता. कामगार आहेत. हे बघा, डबल मजली आता काम चालू झालेला. हे बघा, एक खाली असं बांधलेला आणि वरती डबल मजली काम चालू आहे. आता तुमका मी दाखवतो इकडे. हे आमचो मेन मेस्त्री संजू बाने, राजा तांबे, रवी तांबे, विलास गुरव, सुनील तांबे हे मेस्त्री आहेत आमचे. आणि आता काम चालू आहे. आता बाशिंगाचं काम फक्त शिल्लक आहे. संध्याकाळपर्यंत काम पूर्ण होणार. तुमका मी व्हिडिओ दाखवतो इकडे. हे बघा घर इकडे तुमका दाखवते. हो तळमजलो. हे बघा, हे तळाचे असे रूम आहे तिकडे. एक पहिलं रूम आहे, दुसरं रूम. आणि मग बघा, दगडवरती चढवता शिडी ना. असे बघा, फळीचो माळो केलेलो आहे इकडे. घर किती उंच आता बघा. हे बघा, वरती मेस्त्री बघा कसे फिरतात ते, बिगर हात धरल्याशिवाय बघा कसे चलतात बघा. हे भारी येत ऐकलास मिस्त्री. कामच तुमका दाखवते बघा, कामच बघा काय आता, एकदम पानसाळीत कामा. संजू मेस्त्री गँगा काय? हा, जा तू घेऊन जा.
बघा. हे बघा, स्पेशल घरान इकडे आता वडे करूक बोलवलेली आहे इकडे. दाखवते तुमका, थांबा, वडे दाखवते. हे बघा, वडे कसे साठता ते दाखवते. बबली, जरा दाखव माका इकडे पीठ, कसे वडे थापतस ते दाखवूया. हे बघा, वडे करतात. थांबा जरा आधी, भात जरा आधी वडे होऊन देत. बघा, आवाज बघा. आणि हे चुलीवरले वडे आहेत, भारी टेस्टी असतात. भारी आहे वडे बिडे करणं. एका मोठ्या मोठ्या कार्यक्रमात बोलवतो सुद्धा वडे बिडे करू का. बबली, इकडे बघ, तुका झाला काय? हा, वडे कसे थापतस ते दाखव लोकांका. बघूया कसे थापतात ते बघा. भारी या पोरग्यात. एका मोठ्या मोठ्या कार्यक्रमात बोलवतोच वडे बिडे करू का. नाही ना ग? जाऊ. हे बघा, आता जोक बसलेत कामगार इकडे. वडे मच्छीचं जेवण आहे बघा आज. दाखव इकडे वडे बघूया, वडे. हे बघा, वडे दाखवते मग, वडे. चुलीवरले वडे. जरा चव बिव सांगा रे वड्याची कशी होती. चुलीवरली होत ना?
काय वडे म्हणजे काय मऊ मऊ.
मऊमऊीत होत ना?
ह्याच्यात उडीद टाकलेले.
हां हां, टेस्टी आहेत ना?
टेस्टी म्हणजे उडीद, नाचण्याचं पीठ. हे मुंबई करतात तसे ना.
हां, मुंबईत कसे ते गॅसवरले ना?
आणि गव्हाचं पीठ वापरतात.
हां. सुनील, खा तू, बघित राहू नको. हे बघा, हे जेवण दाखवते आता. ह्या बघा, ह्या पानावर आता मी बसणार इकडे.
सगळ्यात.
हे बघा, हे घर आता पूर्ण झालेला. हे बघा, या त्यांचा इकडे जुना घर.
ही बघा वडे करणारी, हिनात ते वडे घातलेले आमका करून. तर तिना पण इकडे चप्पर टाकला ना. हे बघा, ह्या घराचे चप्पर पण झालेलं आता. तुमका दाखवतो इकडे बघा कसा मस्त की घर आता बांधून झालेला. आणि हो जर व्हिडिओ आवडलो तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.